श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी वार शनिवार, या दिवशी आपल्या महाराजांचा पुण्य दिवस आहे. पुण्य दिवस म्हणजेच पुण्यतिथी. याच दिवशी महाराजांनी आपला देह ठेवला होता. महाराजांनी ठरवलं असतं तर ते अजून जिवंत असते, पण त्यांचं कार्य संपलं आणि त्यांनी या दिवशी आपला देह ठेवला. हा दिवस तसं तर बघायला गेलं तर आपल्यासाठी चांगला नाही, कारण असंच म्हणायला काही हरकत नाही, पण असं वाईट पण वाटतं, कारण महाराज आत्ता आपल्या जिवंत असते, पण तसं म्हणायला गेलं तर महाराज निर्गुण स्वरूपात सुद्धा आपल्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये, या सप्ताह काळामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची आहे महाराजांची, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जसं की आपण प्रकट दिनाच्या दिवशी जी सेवा केली, जशी सेवा केली अगदी उत्साह उत्साहामध्ये, तसंच आपल्याला आत्ता पण करायचं आहे. कारण ह्या सप्ताह काळामध्ये, सप्ताह काळ म्हणजे काय, तर सात दिवस आधी, म्हणजे पुण्यतिथीच्या सात दिवस आधी ह्याला सप्ताह काळ म्हणतात. त्यामध्ये पारायणं करतात, अनेक अनेक प्रकारच्या सेवा करतात. तुम्ही नामस्मरण करू शकता, गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करू शकता, स्वामी समर्थ महाराजांचं जे चरित्र सारामृत आहे त्या ग्रंथाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जी सेवा करायची आहे तुम्ही या दिवसात करू शकता. कारण या दिवसामध्ये दत्त महाराजांच्या लहरी जागृत असतात. जी काही आपण सेवा करू ती आपली पूर्णत्वास जाते, म्हणजेच आपली इच्छा पूर्ण होते. त्यामुळे लहरी जागृत असल्यामुळे आपण ज्या सेवा करू त्या पूर्ण होतात. त्यामुळे नक्कीच सेवा करा, हे सांगायचं होतं. आणि याच्यामध्ये काय अटी आहेत, तर याच्यामध्ये फक्त दोनच अटी आहेत की नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं ह्या सप्ताह काळामध्ये, म्हणजे तुम्ही जेव्हा सेवा करायला सुरुवात करणार आहे त्या दिवसापासून तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे परान्न वर्ज्य करायचं आहे, अजिबात घ्यायचं नाही. ह्या दोन अटी तुम्ही कडेकोट पाळा, ह्या दोन अटीचं कडेकोट पालन करा, नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आणि ह्या अटी जर पाळायच्या तर कधी पाळायच्या, तर तुम्ही जर संकल्पयुक्त जर करणार असाल तरच ह्या दोन अटींचं पालन करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल. संकल्प करून जर करणार असेल तरच अटी पाळा, आणि न संकल्प करता जर सेवा आपलं नित्यसेवा करतो अशा स्वरूपात करणार असेल तर काही हरकत नाही. तुम्ही जरी ह्या अटी म्हणजे नॉनव्हेज तर नकाच खाऊ शक्यतो, पण परान्न घेऊ नका, कारण त्यातनं खूप मोठा दोष लागतो, त्यामुळे परान्न तरी घेऊ नका.
आणि नॉनव्हेज खायला तर आपलीच इच्छा होत नाही, कारण महाराजांचं आपण एवढं पवित्र ग्रंथ वाचतो, त्यामुळे ते नॉनव्हेज वगैरे खाण्याचं आपल्याच मध्येच इच्छा निर्माण होत नाही. त्यामुळे सांगण्या सांग सांगण्यापेक्षा सगळ्यांनाच माहिती आहे की नॉनव्हेज नाही खायला पाहिजे. आणि जगात फक्त तुम्हीच एकटे दुःखी नाही किंवा तुम्हीच एकटे अडचणीत नाही, सगळ्यांना <clears throat> दुःख असतं वेगवेगळ्या स्वरूपात, सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात. त्यामुळे असं पण समजू नका की आपण दुःखी आहे आहोत किंवा आपल्याला अडचणी आहेत. सगळ्यांनाच असतात, फक्त वेगवेगळ्या स्वरूपात असतात. कारण प्रारब्ध हा कोणाला चुकलेला नाही. तर ह्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी महाराजांची सेवा केली तर आपल्याला खूप मोठी ताकद मिळते. मी म्हणत नाही की ह्या सगळ्या दूर होतील, पण त्यातून मार्ग तर नक्कीच निघतो. म्हणून सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला महाराजच मार्ग दाखवतात ह्या अडचणीतून, दुःखातून बाहेर पडण्यासाठी. म्हणून सेवा करायची आहे. आणि महाराजांकडे कधी धन दौलत, सोनं, पैसा, घर असं काहीही मागू नका. कारण मागायचं असेल तर महाराजांकडे फक्त मागा की तुमचा आशीर्वादाचा हात हा माझ्या डोक्यावर अखंड राहू द्या, कायम राहू द्या, एवढंच महाराजांकडे मागा, बाकी काहीही मागू नका. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना काय द्यायचं, तुम्हाला कधी द्यायचं हे त्यांच्या हातात आहे आणि ते योग्य वेळ आल्यावरच ते देतात स्वतःहून. त्यामुळे काहीही मागायला लागत नाही. आणि तुमची जी काही सेवा असेल ती अशी वायाला कधीच जात नाही. महाराज योग्य वेळ आली की ती तुम्हाला त्याचं फळ नक्कीच देतात. आणि मागायचं असेल तर महाराजांकडे आपल्या असं म्हणायचं की माझ्या कष्टाला यश द्या, फळ द्या, हे मागा तुम्ही, बाकी धन दौलत हे असलं काहीही मागू नका. आणि स्वामी चरित्र सारामृत हे हा ग्रंथ अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे, त्यामुळे त्या ग्रंथाला स्वामी चरित्र अमृत असं नाव दिलेलं आहे. सांगायचा उद्देश माझा ह्या व्हिडिओमार्फत एवढाच होता की प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, तर तुम्हाला महाराजांच्या चरणाशी आणायचं आहे. एवढाच माझा हेतू आहे की तुम्ही महाराजांकडे जा, तुम्हाला नक्कीच त्यातून मार बाहेर पडण्याचा मार्ग आपले स्वामीच देतात. आणि हेच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.